Friend, M K teaching YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? मजेत ना? सी टी टीचा रिझल्ट लागलेला आहे आहे आता आपल्याला. तर थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मला तुम्हाला म्हणजे घाबरायचं नाही, परंतु अभ्यास न करणाऱ्यांनो, म्हणजे जे अभ्यास करत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओ आहे, तर त्यांनी नक्कीच पहा. आपण अभ्यास करत नाहीत म्हणजे आपल्या आपलं किती नुकसान होते. आपण जर अभ्यास करत नसतो तर आपलं नुकसान मात्र खूप जास्त आहे आणि ते कशा पद्धतीनं आहे. आणि त्याच्यानंतर आपण अभ्यास जरी याच्यानंतर चालू करतोय, बरोबर आहे, याच्यानंतर एक्झाम आल्यानंतर बघू, आणखी नोटिफिकेशन आलं नाही, आणखी डेट आली नाही, असं म्हणणाऱ्यांचे नुकसान कसं आहे आणि किती आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तुमचे म्हणजे आपल्याला म्हणतात ना की कोणीतरी कान सोनार आणि कान टोचल्याशिवाय आपण होत नसते, तर अशा पद्धतीनं तर मी तुम्हाला फक्त सांगायचा प्रयत्न करायले. अभ्यास करणं हे तुमच्या हातामध्ये हातामध्ये आहे, कारण की हा जो गोल्डन चान्स आहे टी I टीचा, तर आपली टी I T होणारच आहे, होणारच आहे. कारण की शिक्षक भरती करणं गव्हर्नमेंटला खूप आवश्यक आहे. आणि नवीन जे शिक्षण मंत्री आले आहेत आपले दादा भुसे, तर खूप पॉझिटिव्ह आहेत आणि त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत आपल्या की नक्कीच ते चांगल्या पद्धतीनं चांगल्या पदांची भरती करतील आणि एकदम योग्यरीत्या एकदम चांगल्या पद्धतीनं आणि लवकरात लवकर करतील अशी आशा आहे आपल्याला. ठीक आहे, तर बघा तुम्ही अभ्यास न करणाऱ्यांनो की अभ्यास जर आपण करत नसतो तर आपल्याला टी I T ज्यावेळेस एक्झाम म्हणजे नोटिफिकेशन येईल तर I B P S जे आहे तर ते किती दिवसामध्ये एक्झाम घेतं, फक्त वीस ते बावीस दिवसामध्ये, हायेस्ट अठ्ठावीस दिवसामध्ये, बरोबर आहे. मग अठ्ठावीस दिवसामध्ये आपला अभ्यास होतो का, हा पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. अठ्ठावीस दिवसामध्ये अभ्यास होणं ही म्हणजे अशक्य गोष्ट नाहीये, परंतु शक्य सुद्धा नाहीये. अशक्य नाहीये पण शक्य पण नाहीये, कारण की सर्व विषयाचा अभ्यास करणं हे खूप अवघड आहे. ऑनलाईन एक्झाम आहे आणि सब्जेक्ट पण बऱ्यापैकी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बुद्धिमत्ता ऐंशी मार्काला आहे, गणित वीस मार्काला आहे, बाकीचे सब्जेक्ट आहेत, बरोबर आहे. आपल्याला क्वेश्चन वाचायला सुद्धा वेळ मिळत नाही, पन्नास टक्के सॉरी पंचवीस टक्के प्रश्न आपल्याला वाचणं सुद्धा होत नाही टी I टीचे. तर त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करणं आणि ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल टी I टीचं तर त्यावेळेस आपल्याला फक्त काय करायचंय, पेपर सोल पेपर सॉल्व्ह करायचे, म्हणजे ऑनलाईन पेपर सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस करायची आहे. तर तेच फक्त आपलं तोपर्यंत राहिलं पाहिजे. आपला अगोदर सर्व अभ्यास हा झालेला पाहिजे, तरच आपण त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहोत, बरोबर आहे. हेच आपल्याला सांगायचं की अभ्यास न करणाऱ्यांनी काय करायला पाहिजे, आता तरी अभ्यास आजपासून तरी चालू करायला पाहिजे. आज आता हा जानेवारी महिना आहे, जानेवारी महिना महिना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, हायेस्ट चार महिने, एप्रिल मध्ये किंवा हायेस्ट मे मध्ये एक्झाम व्हायची खूप दाट शक्यता आहे. तर त्यावेळेस आपल्याला म्हणायची अशी वेळ यायला नको की मी अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. बघा आता आपली कॉम्पिटिशन कोणासोबत आहे हा एक मोठा प्रश्न आहे. अभ्यास न करणाऱ्यांनो तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की आपली कॉम्पिटिशन, तुमची कॉम्पिटिशन कोणासोबत आहे माहिती आहे का? जे दोन महिन्यापूर्वीपासून अभ्यास करतात आणि जे लास्ट सिटी टी I T मध्ये एका मार्कांनी दोन मार्कांनी लागायचे राहिलेले आहेत, तर ते मुलं आणि ज्यांनी आता सुद्धा तुम्हाला सांगते, बरेच मुलं आहेत की त्यांनी दोन महिन्यापूर्वीपासून अभ्यास चालू केलेला आहे, बॅच घेतलेले आहेत, कोणी कोणी कोणाच्या वेगवेगळ्या बॅच घेतलेले आहेत, खूप अवेलेबल आहे प्लॅटफॉर्म युट्यूबला. घरी बसून आपण जिथं आहात तिथं सुद्धा आपण अभ्यास करू शकतो. रोज एक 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 जरी टॉपिक टॉपिक केला तर म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, तर त्या पद्धतीने आपला अभ्यास होत असतो. आणि आपल्याला असं वाटेल की आतापासून केलेला काहीच लक्षात राहणार नाही, पुन्हा करू, असं हे करू, असं करू, असं आपल्या मनात जे येणारे जे प्रश्न आहेत तर ते पूर्णतः आपल्याला काही नाही, मग झिरो मार्कावर आणून ठेवणारे प्रश्न आहेत. तर हे करण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त अभ्यास करून एक एक टॉपिक करून तळे तळे थेंबे थेंबे तळे साचे, तर या म्हणीनुसार थोडा थोडा अभ्यास तुम्ही आतापासून करा, जेणेकरून तुम्हाला T I T ज्यावेळेस एक्झाम येईल त्यावेळेस बर्डन येणार नाही आणि आपल्याला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला सुद्धा टायमिंग मिळेल. ठीक आहे, बघा आता आहे की ज्यांचा खूप अभ्यास मुलं करायला त्यांच्यासोबत आपल्याला कॉम्पिटिशन करायची, बरोबर आहे. तर त्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये टिकण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करणं हीच एक मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, बघा आता पुन्हा आपल्यावर अशी म्हणायची वेळ येते की एक दोन तीन मार्क कमी पडले नाही तर मी लागलो असतो. आता बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की हो ना मला फक्त दोनच मार्क कमी पडले, तीनच कमी पडले, नाही तर मी लागले असते, मी आतापर्यंत जॉईन असले असते. मग त्यावेळेस जे दुःख होतं तर ते दुःख मी सुद्धा सहन केलेलं आहे. म्हणजे माझी तर मला जास्त मार्क्स असताना सुद्धा निवड झालेली नाहीये, कारण की त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम होता सीटीटी जी आहे तर ती मी नंतरच्या डेटला क्लिअर झालेली आहे, तर त्यामुळं मी सुद्धा त्या अवस्थेतून गेलेली आहे. तर म्हणून मी तुम्हाला ते सांगायले की तुम्ही सुद्धा ती चूक, तुम्ही तरी ती चूक करू नका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते दुःख होईल. दोन तीन मार्क कमी पडणे हे याच्या इतकं दुःख खूप मोठं असतं, ते दुःख दोन दोन आणि तीन मार्क कमी पडणं आणि त्याच्या त्या दोन तीन मार्कमुळे आपण न लागणं हे खूप मोठं दुःख असतं आपल्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण आतापासून जास्तीत जास्त अभ्यास करा, जेणेकरून आपल्याला T I T ला एकदम चांगला स्कोर आला पाहिजे. T I T ला स्कोर जे आहे एकशे वीस प्लस तरी पाहिजे, जेणेकरून आपल्या आवडीचा जिल्हा भेटू शकतो आणि आपल्याला पाहिजे तशी जागा. आता नोकरी तर मिळणार आहे, एवढ्या उशिरा मिळणार आहे, तर एवढ्या उशिरा जी मिळ मिळालेली नोकरी आहे तर ती सुद्धा खूप लांब आपल्या एरियाच्या बाहेर, कोकणामध्ये, विदर्भामध्ये किंवा तिकडं खानदेशामध्ये असं करायची असेल तर परत आपला एरिया सोडून जाणं ही खूप कठीण गोष्ट आहे, कारण की मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. मी अगोदर एक नोकरी सोडून आलेली आहे जी की विदर्भामध्ये माझी होती, तर त्यामुळं तर नक्कीच मी हे दुःख ते दुःख मी विसरलेलं नाही, तर त्याच्यासाठी मी सुद्धा अभ्यास करते. तुम्ही सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, जेणेकरून आपल्याला T I T ला एकदम चांगला स्कोर आणून आपल्या आवडीचा जिल्हा भेटला पाहिजे, हे करणं खूप आवश्यक आहे, बरोबर आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, अभ्यास करणं आणि तो सुद्धा प्लॅनिंग न करणं. आता युट्यूबला खूप प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, तर आपल्या सुद्धा चॅनलवरून मी आता बुद्धिमत्तेचे जे लेक्चर आहे तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये पाहू शकता की त्याच्यामध्ये बुद्धी बुद्धिमत्ता मी एक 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 टॉपिक घेणार आहे, तर त्याचा सुद्धा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पहा आणि जेही तुम्हाला आवडतील तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून किंवा कशा पद्धतीनं एखादी बॅच घेऊन किंवा पुस्तकामधून कशाही पद्धतीने अभ्यास करा, पण तुम्ही अभ्यास करा, एक्झाम ही होणारच आहे. तर म्हणजे आपण आपल्या अशा याच्यात राहू नका, म्हणजे धुंदीत राहू नका की कधी एक्झाम येईल, जेव्हा आली तेव्हा बघू, मग अशा म्हणणाऱ्याचं मात्र वाट लागल्याशिवाय राहत नाही. आणि मग मात्र अशी म्हणायची वेळ येते की नाही मी तेव्हा अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. मग ती वेळ जर आपल्याला टाळायची असेल तर नक्कीच तुम्ही आतापासून अभ्यासाला लागा आणि जास्तीत जास्त अभ्यास करा, जेणेकरून आपल्याला TAIT ला चांगला स्कोअर मिळेल. ठीक आहे, व्हिडिओ आवड आवडला असेल तर लाईक पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.